तर गुड मॉर्निंग, सकाळचे सहा वाजलेत. तर आमची सोयाबीन आली बघा काढायला. तर ही बघा काढायला चालू केली असती ती अख्खी वाटणी म्हणजे एवढी काढायला आलेली आहे. आणि पाऊस पण रोज येतोय, पण आता काढल्याशिवाय पर्याय नाही. तर म्हणलं आता चला सकाळ सकाळ काढू, कारण काढून लगेच गोळा करायचे आणि लेबर पण एवढं भेटत नाही. एवढीच एक वाटणी आलेली काढायला, बाकीच्या दोन ज्या वाटण्यांना त्याला थोडा टाईम आहे. तर म्हणलं चला आपण दोघं बी सकाळीच जाऊ आज. तर मग सहा वाजताच राहण्यात आलो. तर बघा ती काढायला सुरू झाली, कारण त्यांची तितकी पात झाली काढायची, अजून माझी काय झाली नाही. तर आता बघू कुणाची पात पुढं जाते तर, कारण ते माझ्या अगोदर सुरू झालेत ना काढायला, आणि दोघांनी पण सारख्याच काकड्या घ्यायच्या. आता बघू मग शरद लागल कोणाचे होते जास्त कोणाचे नाही. तर हे बघा आज सुरू केली आम्ही सोयाबीन काढायला, कारण आता आलेलं बरेच दिवस झाले काढायला, पण आता हे निसर्ग साथ द्यायना, रोजच पाऊस येतो रोजच पाऊस येतो. त्याच्यामुळे म्हणलं थोडं थोडं काढू आपण, जेवढी काढायची तेवढीच गोळा करायची, जेवढी काढायची तेवढी असं गोळा करायची म्हणून. तरी बघा चांगली सगळीच आली काढायला आणि वाळून पण लय गेली. आणि असं पावसामुळे असं कुजल्यागत पण झाल्यात की आता बरेच दिवस झाले काढायला आल्या त्याच्यामुळं. तर आज आम्ही सुरू केलंय, बघू आता किती होती तर काढायची, तुम्हाला दाखवते नंतर. अरे बघा मित्रांनो एवढी झाली बघा काढून. तर थोडं पाणी प्यायला बसलो, ती पात इथून इथून आणली हो का. तर इथून आलोत, पाणी प्यायला बसलो होतो, तिथून इथपर्यंत आलोत काढीत. आता पुढं जायचंय, बघू आता त्या लिंबापर्यंत तरी झालं पाहिजे बरं का आपल्याला जायचं, इथून तरच घरी जायचं, आज नाही जायचंच नाही. तेवढं झालं का मग काय नाही. बघा तिथवर लिंब आहे का तिथपर्यंत जायचंय काढीत. तर इथून एवढी आणली बघा पात पाठीमागून इथपर्यंत. आता पाणी प्यायला बसलो होतं, मग आता चला पाणी. तर ही बघा माझी पात पुढे आहे बघा इथं, आणि त्यांची पात बघा तिथे. मी नऊ काकऱ्या घेतल्या, त्यांनी सहा काकऱ्या घेतल्या, तर तिथं महाग आहे, मग त्यांच्या पुढे मागून लागू. तर बघू आता कोण पुढं जाते अजून, तिथून पुढं किती होते काढायचं काय माहिती आता.
बघा तर सोयाबीन आता एवढी काढायची झाली. तर आता मी पण आलो सोयाबीन काढायला. सकाळी मम्मीने त्यांनीच काढली. तर आता मी पण म्हणलं चला येतो सोयाबीन काढायला. तर आता सुरुवात करायची सोयाबीन काढायला. इथं आता डब्बा ते आणलाय.
शाळेतून तसंच आलाय कृष्ण आमचा, कारण आम्ही एक पात लावून सकाळी मी पण गेलते गावात शाळेत, आणि आता तो आलाय शाळेतून, कारण आज हाफ डे असल्यामुळं.
हम्म.
तर म्हणलं आता चला एक पात नेली, त्या लिंबापर्यंत बोली गेली तर तिथपर्यंत नेली, आता राहिली ही लावायची, आता ही पात काढायला चालू करणार आहेत आम्ही.
हम्म. तिकडे पर्यंत नेली. हो.
तर बघा आज काय ऊन जास्त नाही पडलं, पण पाऊस नाहीये, वारं बिरं सुटलंय.
हम्म. आबाळ आहे थोडं.
तर आता चालू करणार आहेत ना काढायला, तर म्हणलं बघावा. तर ही पात आता चौघ जण घेऊन जातात, मग नंतर गोळा करणार आहेत आम्ही.
हो.
तर अगोदर काढायचे आज, नंतर गोळा करायचे दुपारून, दुपारून म्हणजे आता चारच्या आसपास.
हो. हा, आता वाजले दोन अडीच अडीच वाजले. आता झाली आहे एवढी काढायची सोयाबीन, कारण का आता एवढीच काढायची ना, आता वाहून घ्यायची, कारण का नंतर पावसामुळे येतो. आता आईस आबाळ येतं थोडं थोडं, त्यामुळे आता एवढीच काढून घ्यायची. तर आता एवढी झाली आहे बघा तिकडून इथपर्यंत. तर इकडे हिरवीच आहे अजूनही. तर आता मम्मी काढते अजून. तर आता इकडे अर्ध्यात आणलंय, अर्ध उद्या करायचे. तर आता अर्ध उद्या व्हायचंय, हे करायचंय, तर काढायचे झाले आता. आता व्हायला सुरू करायचे आता. मग तिकडे ढिगारा घालायचा सोयाबीनचा, कारण का पाऊस आला तर पुन्हा भिजते सोयाबीन. त्यामुळे वर आता तिकडे भव्य करते तर चावळ हातरते वर सोयाबीन न्यायची वाहून. तर तर पप्पाने हे वाहणार आहे दोघं जण. तर ना आता झालं आहे वाहून तर तर आता इथं ढिगारा घातला आहे.
इळे आणा इळे दोघाची
तर ही वाटणी झाली, थोडीशी झाली खाली, पण इकडे रस्त्याच्या पलीकडे आहे ते थोडीशी छोटंसं आहे, त्यामुळे तेच आदूर काढून घेऊ. तर आता तिकडे चाललो वरी काढायला. तर आता वाहून तर झालं. आता इथं काय हिरवीच आहे अजून, तर आठ दिवस लागते याला, त्यामुळे आता वरचं काढून घ्यावं म्हणलं. तर आता वरी चाल.
छोटी वाटणी रोडच्या पलीकडे ती काढायची ही झाली.
हम्म हम्म
बोलेवर त्यांना काढायला सगळेजण येतील सांग सांग.
या मित्रांनो तर काढायला. तर हे असं आहे आपली वाटणी आहे. तर ही बघा छोटीशीच आहे, छोटीशी इकडं दिसली का ती?
छोटी पण पाण्यातून जायचंय ना आता, कशी मज्जा येते बघ.
हम्म तर पाण्यातून जायचं आता इथून. तर जायला पण तिथं पाणी साठलंय, त्यामुळे जरा थोडं इकून जावं लागतं.
लांबून जायचं आता काय करावं, कारण पाणीच तेवढं आहे, पाऊसच तेवढा आला, त्याच्यामुळे म्हणलं आता चला लांबून, कारण रोडच्या पलीकडे वाटून रोडच्या अलीकडे जास्त राहणार आता पर्याय नाही, काहीतरी करावंच लागणार आहे ना.
हम्म हो तर लांबून हो रोडच्या पलीकडे छोटी वाटणी आता. हम्म तर या मित्रांनो सोयाबीन काढायला.
चला लय काटे टोचत पण सोयाबीनच्या शेंडे शेंडे.
हम्म तर आलो तर रानामध्ये आता इथं छोटीशीच वाटणी, काय उगलचं दोन चार दहा गटूट निघते. तर बघा एवढीशी वाटणी आहे अशी छोटी. तर आलो आहोत पप्पा आम्ही तिघं जण.